दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
रिपब्लिकन पक्षाचे Nashik जिल्हा प्रमुख आणि उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाशजी लोंढे यांच्या नेतृत्वाखाली रिपाईचा स्नेहसंवाद मेळावा आयोजित करण्यात आला आहे. रविवार दिनांक 8 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 1:30 वाजता सातपूर येथील हॉटेल BLVD येथे होणाऱ्या या विशेष कार्यक्रमाला रिपाईचे राष्ट्रीय नेते केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. या कार्यक्रमाचे नेतृत्व रिपाई गटनेत्या सौ दीक्षाताई दीपक लोंढे, माथाडी कामगार संघटनेचे युवा नेते दीपक नानाजी लोंढे आणि PL ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण भाऊ लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. या स्नेहसंवाद मेळाव्याच्या आयोजनाबाबतची माहिती नुकत्याच झालेल्या पत्रकार परिषदेत देण्यात आली.
राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार आठवले साहेबांचा रविवार दिनांक 8 डिसेंबर 2024 रोजी झंझावाती दौरा आयोजित करण्यात आला आहे. आठवले साहेब सकाळी ठीक 11 वाजता Nashik मध्ये त्यांचं आगमन होईल. उड्डाणपूल भुयारी मार्ग भुजबळ फार्मजवळ Nashik येथे त्यांचं भव्य प्रमाणात स्वागत करण्यात येईल. त्यानंतर Nashik येथील शासकीय विश्रामगृह गोल्ड क्लब गेस्ट हाऊस येथे 12:30 वाजता सभागृहामध्ये पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली आहे. 1:30 वाजता उत्तर महाराष्ट्रातील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा स्नेहसंवाद सोहळा BLVD hotel Londhe मार्ग प्रवेशद्वार सातपूर police स्टेशन शेजारी त्र्यंबक रोड Nashik येथे 1:30 वाजता आयोजित करण्यात आला आहे. मी उत्तर महाराष्ट्रामध्ये जे 5 जिल्हे आहेत, Nashik, नगर, धुळे, जळगाव, नंदुरबार. नगर याचा अर्थ असा अहिल्यानगर, या 5 जिल्ह्यामध्ये जे काही केंद्रीय कार्यकारिणीचे सदस्य आहेत, काही राज्य कार्यकारिणीचे सदस्य आहेत आणि संपूर्ण उत्तर महाराष्ट्राची कार्यकारिणी जिल्हा प्रमुखासह प्रमुख कार्यकर्त्यांचा हा स्नेह संवाद सोहळा आयोजित करण्यात आला आहे. आठवले साहेब प्रामुख्यानं यामध्ये मार्गदर्शन करणार आहेत. विविध विषयाला स्पर्श करण्यात येणार आहे.
मला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया विशेषतः आठवले साहेबांचा सार्थ अभिमान आहे की उभ्या महाराष्ट्रामध्ये जे विरोधी पक्षाने जे वातावरण निर्माण केलं होतं, आरक्षण बदलणारे, संविधान बदलणारे, याला प्रत्युत्तर म्हणून उभ्या महाराष्ट्रामध्ये आठवले साहेब ज्या ताकदीनं फिरले, माझ्यासारख्याला स्टार प्रचार केल्यामुळं बघा उत्तर महाराष्ट्र पुढचं मर्यादित बोलेल की 37 विधानसभापैकी 33 एकतर्फे निवडून आलेत. नाशिकच्या 14च्या 14 जागा आल्यात. एक जागा आपल्याला माहिती आहे, जी जागा लढलो नाही. यामध्ये सर्व पद्धतीचं Republican Party of India Athawale गटाचं खारीचा नव्हे सिंहाचा वाटा आहे. त्यामुळे हा झंझावाती दौरा मध्ये अनेक विषयाला स्पर्श करता येणार आहे. त्यानंतर आठवले साहेब काय आदेश देतील, परत काही कार्यक्रम आहेत, परत सभा घ्यायच्या आहेत, जे जे आठवले साहेब सांगतील त्या पद्धतीने आम्ही कामकाज करू. मी उत्तर महाराष्ट्रातून येणाऱ्या पदाधिकाऱ्यांना विनंती करणार आहे की आपण पत्रकार परिषद किंवा स्वागतासाठी न थांबता direct BLVD hotel blanket hall Londhe मार्ग प्रवेशद्वार त्र्यंबक रोड सातपूर police स्टेशन शेजारी येथे डायरेक्ट 1-1:30 वाजेच्या आत जाऊन थांबावं. हा कार्यक्रम वेळेतच होणार आहे, कारण यानंतर नामदार आठवले साहेबांना माननीय पंतप्रधानासोबत 8-9 वाजेला दुसरा कार्यक्रमाची तयारी, त्यामुळे आपण या. मी मनापासून आपलं अभिनंदन करतो. पुनश्च ज्या स्वाभिमानानं, ज्या ताकदीनं माझे कार्यक्रम निस्वार्थीपणानं उभ्या महाराष्ट्रामध्ये तसेच उत्तर महाराष्ट्रामध्ये निवडणुकीच्या काळामध्ये सामोरे गेलेत, त्या सर्वांचा मला रास्त अभिमान आहे, माझ्या नेत्याचा मला रास्त अभिमान आहे. आपण पण या, बघताय काय, ऐकताय काय, सामील व्हा. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.
पत्रकार परिषदेस शहराध्यक्ष नारायण गायकवाड, सौ मनाली जाधव, बाळासाहेब सोळशे, समाधान जगताप उपस्थित होते. या कार्यक्रमाद्वारे रिपब्लिकन पक्षाच्या विचारसरणीचा प्रचार प्रसार, उत्तर महाराष्ट्रातील संघटनात्मक बांधणी आणि आगामी योजना उलगडल्या जाणार आहेत. सर्व कार्यकर्ते आणि नागरिकांनी मेळाव्यास उपस्थित राहावे आणि या विचारमंथनाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.